आवड मला पेन्शनची पेन्शन पाहिजे.
आवड मला पेन्शनची पेन्शन पाहिजे.
आवड मला पेन्शनची पेन्शन पाहिजे.
नवी नवीन नको आता जुनीच पाहिजे.
नवी नवी नको आता जुनीच पाहिजे.
नवी नवीन नको आता जुनीच पाहिजे.
नवी नवी नको आता जुनीच पाहिजे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लागलेत फसवायला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लागले तर फसवायला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लागलेत फसवायला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लागले तर फसवायला.
अहो लागले तर फसवायला. अहो लागलेत फसवायला. तेव्हा शिक्षण मंत्री हे लागले गाजर दाखवायला.
तेव्हा शिक्षण मंत्री हे लागले गाजर दाखवायला.
तेव्हा शिक्षण मंत्री हे लागले गाजर दाखवायला.
तेव्हा शिक्षण मंत्री हे लागले तर गाजर दाखवायला.
काय सांगू तुला या सरकारची गोष्ट?
तुला या सरकारची गोष्ट.
काय सांगू तुला या सरकारची गोष्ट?
काय सांगू तुला या सरकारची गोष्ट?
खोट खोट बोलून करतात स्पष्ट.
खोट खोट बोलून करतात स्पष्ट.
न पाहून मोर्चा न भारतात चर्चा.
न पाहून मोर्चा न भारतात चर्चा.
पाहून मोर्चा न भारतात चर्चा.
पाहून मोर्चा न भारतात चर्चा.
आता लागली गाजायला.
आता लागली गाजायला.
जेव्हा अर्थमंत्री हे लागले गाजर दाखवायला.
जेव्हा अर्थ मंत्री हे लागले गाजर दाखवायला.
जोवर होती पेन्शन जुनी.
जोवर होती पेन्शन जुनी.
जोवर होती पेन्शन जुनी.
जोवर होती पेन्शन जुनी.
तोवर होता आनंद मनी.
तोवर होता आनंद मनी.
नवीन पाहून भांडून तांडून.
नवीन पाहून भांडून तांडून.
नवीन पाहून भांडून तांडून.
नवीन पाहून भांडून तांडून.
लागलो आंदोलन करायला.
लागलो आंदोलन करायला.
लागलो आक्रोश करायला.
लागलो आक्रोश करायला.
लागलो धरणा धरायला.
लागलो धरण धरायला.
लागलो मुंडन करायला.
लागलो मुंडन करायला.
लागलो पेन्शन दिंडीला.
लागलो पेन्शन दिंडीला.
आवड मला पेन्शनची पेन्शन पाहिजे.
आवड मला पेन्शनची पेन्शन पाहिजे.
नवी नवी नको आता जुनीच पाहिजे.
नवी नवी नको आता जुनीच पाहिजे.
आवड मला पेन्शनची पेन्शन पाहिजे.
आवड मला पेन्शनची पेन्शन पाहिजे.
जय भीम.
जय भीम. वया एक नंबर गुरुजी.
चित्ते सर आगे बढ़ो.
तुम्हारे साथ है.